नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 28 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वणी आवक आली आहे 165 क्विंटल, किमान दर 5515 रुपये, कमाल दर 5565 रुपये, सर्वसाधारण दर 5540 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती वर्धा आवक आली आहे 210 क्विंटल, किमान दर 5275 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये, कमाल दर 5595 रुपये जाते लोकल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 2623 क्विंटल, किमान दर 5211 रुपये, कमाल दर 5522 रुपये, सर्वसाधारण दर 5501 रुपये जाते लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 1305 क्विंटल, किमान दर 5250 रुपये, कमाल दर 5439 रुपये, सर्वसाधारण दर 5344 रुपये जाते लोकल हरभरा.